मला मला पन्नास हजारात पाळा. तो तुम हमें सब्सक्राइब नहीं कर रहे हो, तुम हमें लाइक नहीं कर रहे हो, करो करो, हमें सपोर्ट चाहिए तुम्हारा, जल्दी से.
हो चलो बेटा, राउंड कर राउंड राउंड घ्या. बदनाम हुआ छोकरा तेरे लिए.
हाँ दे रहे लिए. हाँ
यही नहीं, अभी और सुनिए.
गाइस, तो गुड मॉर्निंग, स्वागत है अपना, स्वागत है आपका फिर से अपने यूट्यूब चैनल पर, अपने ब्लॉग चैनल पर. ये देखो क्या <laughs> हम रुके एच ए ग्राउंड में, फिर से आपके लिए आ गए एच ए ग्राउंड में. काका कोणता कोणता आहे? हा नाही नाही, कुत्र कोणता आहे? सायपिन. हा का? कितीच आहे ते? दीड लाखाचं. चार लाख बोलले नाही दिले. दीड लाखाचं, दीड लाखाचं तिथून आणलंय. मला मला पन्नास हजारात पाळा.
मैं गरीब हूँ.
मला पन्नास हजार द्या, मला पाळा बाबा. आईचा दीड लाख कुत्र्याला, बापरे.
डेंजर आहे
चार लाख बोलले होते म्हणून.
ते. आमच्या हॉस्पिटल पुढे एक कुत्रा आहे.
कोणी बघत असेल मला पन्नास एक हजार द्या आणि मला पाळा बाबा. दीड लाखाचे कुत्रे पाळण्यापेक्षा आईच्या गावात. हो ना, सुबह सुबह क्या देखना पड़ रहा है.
यो
यो भाई मायचा भाड्या.
सुबह सुबह आके फिर वही रुक गए बिन की
गाइस तो तुम हमें सब्सक्राइब नहीं कर रहे हो, तुम हमें लाइक नहीं कर रहे हो, करो करो, हमें सपोर्ट चाहिए तुम्हारा, जल्दी से जल्दी राडा कर डालो पूरा.
हो चलो बेटा, राउंड कर राउंड राउंड घ्या.
गाइस तर हे लायकी नसलेलं पोरग मोनेश भाऊच्या गाडीवर बसलंय.
येते घोड्यापशी थांबताव का?
मोनेश भाऊ, अरे कधी बाप जन्मी ऍक्टिवा बघितलास का?
आपलं दुसरं चालू आहे, सोयऱ्याचं तिकडे दुसरं चालू आहे.
हा? सोयरा सोयराचं प्रॅक्टिकल आहे, सोयरा आपल्यासोबत बसलाय.
प्रॅक्टिकल मध्ये हिव्याच येणार आहे.
नाही तर काय,
आपलं दुसरं आपलं दुसरं चालू आहे आणि सोयऱ्याचं दुसरं चालू आहे.
सरक ना महाज जो तुझ्या माय.
मग दुसरं चालू असते. हे बघा शमून शमून कट मारलाय मोनेश भाऊन.
का चॉकलेट बॉय बोलते
ए शमून कट, शमून.
बेटे शमून
हा, ती बी एक सारखी दिसली पाहिजे ना.
कशी आहे गँग?
समोर पकडा ना, समोर.
फाइनली हमने चोर को पकड़ लिया है.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
चोर चोर.
थांबा थांबा थांबा, सांगतो तुम्हाला, थांबा.
हाँ
ओ चॉकलेट बॉय,
थारी बहन की चोद.
माझ्याकडे बॅट आहे, तुमच्याकडे बॉल आहे का?
हाँ
बोट बोट किती?
भावनो गाइस, चलो ये क्या कुछ तो आया है खाने का. ए शेटे
दबाना नाही ना उसको, येडे भोकाचे.
बोलते तुम बोलो.
हा बोल.
ए हे गाता रहे मेरा दिल.
दो दिया.
कितने का एक समोसा? समोसा कितने का है?
अरे एक लेना है तो छुट्टा का दूं मैं?
दस का एक है ना?
नहीं, बारह का एक है.
बीस का दो,
अरे
गाणं म्हण, जाऊ दे, गाणं म्हण, गाणं म्हण बाल्या,
बीस का दो.
बीस का चौबीस का दो. अरे
शेंगदाणा, आवळा, सुपारी, खार, मोरा, वाटाणा.
गाणं म्हण, गाणं गाणं म्हण.
कौन सा गाना आपको पसंद है?
बोर हो रहा है.
कौन सा गाना?
अ, क्रिश का गाना, क्रिश का
क्रिश का गाना मेरे को नहीं आता ना.
गाता रहे गाना. हाँ
गाता रहे मेरा दिल.
अरे छौड़ी से बदनाम हुआ छोकरा तेरे लिए.
हाँ तेरे लिए. हाँ
ए हे मामू ने कौन सा गाना बोला? छोरी से बदनाम हुआ छोरा.
छोरा. हाँ
और चोरी गई चढ़ के
नहीं नहीं, इसकी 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 छोरी इसको छोड़ के गई.
हा
आपल्या भाऊचा ब्रेकअप झालेला आहे.
आता ये मला दुसरं काय तर बोल ना.
किती आवडी तोड करून बसणार ना मग.
कुठं गेलंय? गाणं म्हण, गाणं. बोर व्हायलंय वा, बोर.
भाऊ ती गेली, विसरून जाय तिला.
गाणं म्हण, बोर व्हायलंय.
गाणं म्हण.
कौन सा गाना पसंद करना चाहेंगे अपन?
किरीश का?
क्रिश का गाना मेरे को नहीं आता.
किरीश. अं, बरं ह्याचं म्हण, हनुमानचं म्हण.
हनुमान ज्ञान गुण सागर अंजन भूत. बारह रुपए का एक समोसा, बारह रुपए का एक समोसा.
ओ ह्याला घेऊन जा, बारा रुपये दिवस द्या, बारा रुपये दिवस दो इनको और इनको लेके जाओ.
ए, चला नको आता
नहीं, वो आवाज कर
अरे तू गाणं म्हण का इथं तुला नीट सांगायलो.
मामा, एखादं गाणं सांगा
हमको गाना कहाँ मालूम.
पुराने जमाने का.
हाँ तुम यार बोलना उसको,
वो वो तुम्हारा वाला गाना बोलो ना.
कौन सा भी अच्छा बोलो गाना.
छोरा बदनाम हुआ छोरी तेरे लिए, ये तो गाना अच्छा है ना.
छोरी तेरे लिए. हाँ
छोरी का छोरा बदनाम हुआ भाई के लिए.
तुमसे ना हो पाएगा.
मोनी डार्लिंग, किधर किधर जा रही हो बच्चा?
हमको समोसा भी बेचने दे भाई.
मामा रुको, इधर रुको, इधर ही आएंगे सब लोग. चलो बारह रुपए का एक समोसा, बारह रुपए का.
गाइस तो समोसे वाले अंकल जा रहे हैं. Uncle bye, uncle bye bye
जाता रहे. bye करो ना कहीं को.
केलं ना, बाय बाय म्हणले.
कल आओगे ना? हाँ
युट्यूब चॅनलचं नाव Aniket vlogs ऐंशी सत्तेचाळीस.
कॉल चेक कर देना, कॉल चेक कर देना. बाप ते विचारली का म्हणा.
इतकी भारी नाही चालवली हे माहित आहे आम्हाला.
ए
सायकल चालवली ते माहित आहे आम्हाला, पण इतकी भारी नाही.
काय किती स्वस्त?
तो आपने कैंप आ गए इधर, कैसा लगता है फिर तुम्हें?
गाइस बोलते ये क्या रोज रोज बहन का लौड़ा कैंपा लगाया इन लोगों ने. कैंपा वाले ने अपने को पैसा दिया देना चाहिए.
हो काय करा, हे कॅम्पा टाकला हो का, कॅम्पाचं नाव ब्लर करा.
हाँ हाँ हाँ
कशाला आपण मार्केटिंग करायची कॅम्पाची, आहे का?
हाँ ते आहे राव.
अच्छा.
नाही. पैसे दिले तर मार्केटिंग.
कॅम्पावाल्यानं जर आपल्याला पैसे दिले तर मार्केटिंग होईल कडे आपली चांगली.
हा ना.
हा.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
कॅम्पवाला कोण बघत असेल तर भाऊ, त्याच्यानंतर आम्ही तुझी मार्केटिंग नाही करणार.
छाट
पैसे पैसे दे काही, मग आम्ही काय काय हे करू तुझी मार्केटिंग. होय है का नाही?
चालते भाऊ, ओके. ऐका ना, दमा ना, दमा.
ओ, गोल फिरवाकडे म्हणा.
दमा ना, दम मनीष भाऊ, फिरवा पण दमा ना.
भाले मोनेश भाऊला म्हणला की मला मारणारा पैदा नाही झाला.
अरे ते एक हातानं
ते
त्यांनी उगा असं केले, ते एक मारला असं केलं.
सु-
त्यांनी ताकद लावल्यावर काय होईल?
सुरत सुरत चव्हाण सारख्या एवढ्या मारायला, सुरत चव्हाण सारख्या.
अवघड आहे रे बा.
सुरत चव्हाण असा तुला मारत होता मला माहित.
और तारी बहीण.
आता मनीष भाऊ नुसतं असं केलं त्याला.
ताकद ताकद बी लावा ना.
पप्पी.
बाले पप्पी सोडूनच देते बघ तुला. सोडला आता.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार।
अरे वा.
पार्टनर पडला रे.
लग्न झालेला माणूस आहे. एक लेकरू आहे त्या माणसाला.
एवढं डेंजर.
बाल्या.
हो सैऱ्या, हे भारी डेंजर सीन होता डायरेक्ट.
ॲनिमल ॲनिमल
घेतली का जिरून? ओय मा- कसं का?
काय पण लागा नाही का गांडीत दम लागता खेळाय पण काय.
अ, खेट- आता आता एवढे गा-
काय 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 मी तुला काय सांगितलं? दांडकं सोड.
गांड मारलं तुला लांब.
बाल्या सोडत नाही रे.
बाल्या बी सोडत नाही आणि तो बी काय सोडत नाही.
गाडीतला कन्फ्युज झाला, भाड्या सोडत नाही म्हणाला.
सोड दांडक.
पण दांड का सोडत?
दांडक्यानं मारत नाही.
नको नको, मला भरोसा नाही तुला.
दांडक्यानं मारत नाही. तुला काय सांगायला?
भरोसा नाही.
दांडक्यानं मारत नाही भाल्या, सोड.
अंड्या शपथ घाल.
लाग रे दंडका.
गाइस, तो चलो अभी निकलने का टाइम हो गया अपना. आज देखो गाड़ी कौन सी अपने लेके माफिया कैसे है हमारे.
चलो तो निकलते हैं, अभी जाते हैं घर पे और घर पे जाके फिर आवरणं आहे सब आवरायचंय सगळं. चला.
आले हा.
डॉनची एक नाही का जिथं नाही तिथं ओळख झाली. बारवर गेल्याच्या नंतर ते बारवरचा वेटर अशी ओळख द्यायला लागलाय जसं काय मी त्याचा सोयराच आहे.
हा, राईट आहे बरं का.
काय बोलायचं सांगा तुम्ही. गाईज तर आपण फायनली आलोय घरी. गाडी लावली आपली खाली. माजलास का मला?
हाँ, ये डर हमें अच्छा लगा.
चला मारून टाकेल डायरेक्ट.
हाँ? काय?
भाऊ जाऊ, सॉरी भाऊला जरा कामाला लावायचे ना म्हणून सॉरी मला लागेल भाऊला.
मग.
चला आलोय घरी. गाईस तर आपण काय करू, आपल्याला लागली भूक तर आपण काय करू, अंडे आणू, मस्तपैकी भुर्जी बनवू. चला दुकानावर जाऊन अंडे आणू, मस्तपैकी भुर्जी बनवू आणि भुर्जी सोबत काहीतरी बघू. चलो भावांनो तर आपण अंडे घेऊन आलोय, चेक करा. तर मस्तपैकी बनवू आता अंडा भुर्जी आणि भात. चलो गाईज तर आपण हे बघा तांदूळ टाकलेत, मस्तपैकी भात बनवू आणि मग अंडा भुर्जी करू. गाईज तर आपलं चाकू शोध शोधण्यातच पाच मिनिटं गेलेत, काय सांगायचं तुम्हाला. तर मस्तपैकी आता कांदे आपण नाही काय दोन कांदे घेतले मी, कांदे आपण मस्तपैकी बारीक चिरून घेऊ. चला अशा प्रकारे दोन कांदे आपण चिरून घेतलेले आहेत. आता आपल्याकडे टमाटर तर नाही, आपण टमाटर टाकत पण नाही. तुमच्याकडे टमाटर असेल तर तुम्ही टाका टमाटर, तुम्हाला जर आवडत असेल तर, तसा कांद्यावर पण चालतंय. ठीक आहे. हे बघा आपला भात पण होतोय इकडं मस्तपैकी. गाईज तर आपण इकडे भात ठेवलाय, मग म्हणलं चला भात होईपर्यंत इकडे आपण अंडा भुर्जी करून घेऊ. अंडा भुर्जीसाठी पहिला आपण घ्यायचंय तेल. जितकं तुम्हाला म्हणजे अंडा भुर्जी करायची ना, दोन कांदे तीन कांदे काय असतील, चार अंड्याची दोन अंड्याची, तर त्याच्या अंदाजाने तेल घ्यायचं. मी तीन तीन मापे तेल घेतलंय, तीन चमचे समजा. तीन चमच्यानंतर आपण काय करायचं, तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. तेल आपलं झालंय गरम, तर आता कांदा टाकायचा. अशा प्रकारे कांदा टाकायचा, व्यवस्थित परतून घ्यायचा जरा पाच एक मिनिटं. अंडा भुर्जीला शक्यतो कांदा बारीकच चिरायचा, म्हणजे कसं जरा व्यवस्थित लागतो. मोठा मोठा चिरला ना मग ते व्यवस्थित नाही लागत. जास्त हे केलं तर करपल. मग थोडंसं काय करू आपण आता त्याच्यामध्ये मसाला टाकून घेऊ आपला. हे एक आपले मसाले आहेत, आपल्याला टाकायचं थोडीशी हळद, नंतर लाल मिरची झाली आपली लाल मिरची, हे लाल मिरची, हे आपला सुहाना चिकन मसाला आहे, सुहाना चिकन मसाला, आणि चवीनुसार मीठ.
ओके, आपले मसाले झालेत. आता आपण याला व्यवस्थित परतून घेऊया जा. आणि मग आपले अंडे अंडे टाकायचे त्याच्यात. अशा प्रकारे अंडे टाकायचे. हो शिट, होते असं काही नाही. एक, दोन, तीन अंडे टाकू आपण. अशा प्रकारे आपण तीन अंडे टाकलेले आहेत. तर गॅस फुल करायचा आणि व्यवस्थित याला जरा इकडे आपला भात होत आलाय व्यवस्थित. आता याला असं हे करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे आपली अंडा भुर्जी झालेली आहे. भावांनो, तर चेक करा आपली अंडा भुर्जी आणि एक मी आमलेट केलं सोबत. एक अंडा उरलं होतं, म्हणलं चला आमलेट करून टाकू. आणि आपला इकडं भात ओके मध्ये विषय खोल. तर चला आपण जेवण करू आता. भावांनो, तर चेक करा, अशा प्रकारे आपण भात आणि अंडा भुर्जी आणि एक आमलेट. चला आपण आता जेवण करू. हे भात, हे ऑमलेट, थोडीशी भुर्जी घेऊ आपण आता. हे आली आपली भातात. विषय खोल, चेक करा. थोडीशी भुर्जी गरम आहे रे. अशा प्रकारे जेवण करतो आणि तुम्हाला भेटतो. भावांनो, तर आपलं जेवण वगैरे झालंय मस्तपैकी, एक नंबर विषय खोल. तर मस्त आपण काय करू आता, एक थोडीशी झोप मारू, म्हणजे कसं नाईटला प्रॉब्लेम नाही होणार थोडा. नाही मग झो दिवसा झोपलो नाही ना की रात्री मग थोडी परेशानी होती. मस्त बघू, ट्राय करू, झोप आली तर झोपू, नाही तर मग आहेच आणि गेट डाऊन. चलो गाईज, तर आपली झोप वगैरे झालेली आहे. आता वाजले सहा. आपल्याला पॅन्टीला युनिफॉर्म, आपल्या युनिफॉर्मच्या पॅन्टीला इस्त्री करावं लागेल ना. चला बघू काय काय नाही. हे बघा आपला युनिफॉर्म. चला आता जाऊ आपण इस्त्री वगैरे करू. भावांनो, तर आपली आंघोळ वगैरे झालेली आहे मस्तपैकी, चेक करा. आता चला जर्किंग वगैरे घालू आणि मग आपण निघू. चलो भावांनो, तर आपलं जर्किंग वगैरे घालून झालेलं आहे. अशा प्रकारे आपण रेडी झालोय. तर चला निघू आपण, कामधंदे बघू. उद्याचा ब्लॉग उद्या आपण मस्तपैकी काहीतरी नवीन आणायचा प्रयत्न करू. तोपर्यंतसाठी आजच्यासाठी एवढंच. तुम्ही बघत राहा अनिकेत ब्लॉग्स. आणि मला एक बघायचं आहे की तुमच्या इकडे थंडी किती आहे, तुम्ही कमेंट करून सांगा मला की कुठून बघताय आणि थंडी कशी आहे काय नाही का. तुम्ही मस्त पॅक झालोय. बघत राहा अनिकेत ब्लॉग्स. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी बाय.